उंची 6-7 फुटापर्यंत उंची आपल्याला या ठिकाणी दिसते. जवळपास 1-1.5 हजाराच्या दरम्यान हे रोप आपल्याला नर्सरीवाल्यांनी यांनी दिलं, या शेतकऱ्यांनी दिलं असेल. जर मोठं रोप लावायला पाहिजे की लहान रोप लावायला पाहिजे याचा चर्चा आपण या व्हिडिओमध्ये करू. त्याचे काही फायदे आहेत, काही तोटेसुद्धा आहेत. तर फायदा कसा, तर लगेच मार्केटिंगसाठी समोर रोड दिसतोय, तर या रोडला तुम्हाला लगेच पुढच्या वर्षी यांचे आंबे विकायला हे राहणार आहेत. आणि त्याच्यानंतर व्यवस्थापन लहान असल्यानंतर गवताचं व्यवस्थापन जरा किचकट ठरतं, ते यायला करायची गरज नाही, तर तेही सोपं झालं. आणि त्यांना पाणी भरपूर आहे, त्याच्यामुळं जे काही तूट आहे, जळणं आहे, हा त्यांच्याकडं कमी होईल. पण शक्यतो ज्यांच्याकडं पाणी कमी आहे, उन्हाळ्यामध्ये रोपं जळण्याचं प्रमाण हे जास्त, मोठ्या रोपं लावले तर जास्त होईल, कारण की त्यांचा पसारा जो राहतो मुळांचा हा जागेवर गुंडाळलेला असतो कुंडीमध्ये, आणि त्यामुळे ती अडचण जी आहे ती अडचण येऊ शकते. पण जर आपण पाणी जास्त असेल तर त्याचा फायदा तुम्हाला मार्केटिंग जवळ असल्यामुळं तो होऊ शकतो. पण पाणी कमी, जर तुम्हाला पाणी कमी असेल आणि जमीन हलकी असेल तर तुम्ही लहान रोप लावलेलं कधीही चांगलं, ज्याची उंची 1 फूट 1.5 फुटापर्यंत राहील. तर आपण बघत असाल तर सध्या उंची हिची 6 ते 7 फुटापर्यंत आहे. आणि जर आपण गृहीत धरलं तर एवढ्या आकाराचं जर लहान रोप लावलं असतं तुम्ही फुटाभराचं 1.5 फुटाचं, तर आतापर्यंत 3 ते 4 फुटाचा घेरा याचा झाला असता. तर तो याचा झालेला नाही, तर एक लंब्या काडीला हे बांबू लावलेले तुम्ही बघताय. तर असे काही फायदे आणि काही तोटे याचे आहेत. तर आपल्याला याविषयी काय वाटतं, रोप कसे लावायला पाहिजे, नक्कीच कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. खूप मेहनतीने शेतकऱ्यांनी हा आंबा बाग लावलेला आहे, तर त्यांना आपण शुभेच्छा देऊ. बाजूला रोड आहे, त्याच्यामुळे त्यांची मार्केटिंग आहे, तर मार्केटिंग जाग्यावर त्यांचा या ठिकाणी होऊ शकते. आणि आंबा ही जे फळ आहे हे गोड असल्या कारणानं आपल्या भारतामध्ये गोड फळाला फार मागणी आहे, तर त्यामुळं त्यांचा आंबा चांगल्या प्रकारे या ठिकाणी विकू शकतो. नक्कीच व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये लिहा. आपण अजूनही जर फेसबुक पेज फॉलो केलं नसेल तर फॉलो करा. यूट्यूब चॅनल apali sheti apli prayoshala subscribe केलं नसेल तर सबस्क्राईब करायला नक्कीच फ्री असतं, ते करायला हरकत नाही. तर शेतकऱ्यांना आपण शुभेच्छा देऊ आणि थांबू. खूप चांगला प्लॉट या ठिकाणी आपल्याला दिसतोय आणि सगळे काही जे काही बारकावे आहेत ते त्यांनी पूर्ण केलेले आहेत, बांबू लावलेले आहेत, त्याच्यानंतर JCBनं गड्डे घेऊन यात सगळं काही खतं वगैरे टाकून त्यांनी ते भरलेले सुद्धा आहेत. पण त्यांच्याकडे पाणी भरपूर आहे. कुठून आहे अनिल भाऊ, हा पाचोडचा जवळचा हा बाग आहे. खूप चांगला बाग त्यांनी शेतकऱ्यांनी या ठिकाणी लावलेला आहे. तर रोड चांगला बाजूला असल्याकारणाने मार्केटिंग त्यांची या ठिकाणी होणार आहे आणि फार मोठा बाग या ठिकाणी आपल्याला दिसतोय. तर नक्कीच व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये लिहा आणि नवीन असाल, नेट प्रॉब्लेम आहे, ठीक आहे, ठीक आहे, नेट प्रॉब्लेम आहे म्हणजे गुतत चालतोय. ठीक आहे, धन्यवाद, राम राम, ठेवतो.